नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. मुंबई आउटलुकच्या माध्यमातून जो एक नवीन कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे ज्याचं नाव पुस्तकवाला आहे, त्याच निमित्ताने आम्ही आज Chaitya Bhoomi येथेच्या परिसरामध्ये आहोत. शिवाजी पार्कामध्ये बरीचशी गर्दी असते. आज 6 डिसेंबर आहे, बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांचं महापरिनिर्वाण दिन आहे आणि त्याच दिनानिमित्त हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने लोक हे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी Chaitya Bhoomi येथे येत असतात. त्याच्याशिवाय मोठमोठे स्टॉल्स जे आहेत, 100पेक्षा जास्त बुक स्टॉल्स इथे लागलेले असतात, तिथे मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी होत असते. गेल्या वर्षीचा जर आकडा आपण बघितला तर जवळपास 15 करोड रुपयांची पुस्तकांची खरेदी विक्री झालेली आहे. हा आकडा स्वतःमध्येच एक विक्रमी आकडा आहे. दिल्लीमध्ये जे पुस्तक मेळा लागलेला असतो त्यामध्ये देखील एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पुस्तकांची खरेदी विक्री होत नाही. ती खरेदी विक्री ही एका दिवसामध्ये हे म्हणजे 6 डिसेंबरच्या रोजी Chaitya Bhoomi शिवाजी पार्क या परिसरामध्ये होत असते. अशातच आपण वेगवेगळे जे बुक स्टॉल्स आहेत त्या बुक स्टॉल्सवाल्यांशी आपण बोलणार आहोत, कोणती पुस्तकं त्यांच्याकडे आहेत, लोक कोणत्या पुस्तकांची मागणी त्यांच्याकडे करत असतात आणि एकंदरीतच त्यांचा या पाठीमागचा अनुभव कसा आहे हे आपण जाणून घेणार आहोत. काय नाव आपलं?
बाळासाहेब साळवे.
कुठून आलात आपण?
पुण्यातून आलो.
अच्छा, काय आपलं पब्लिकेशन आहे की स्वतःच तुम्ही पुस्तकं प्रकाशित करता की दुसऱ्यांनी प्रकाशित केलेलं फक्त विकण्याचं काम तुमच्याकडे आहे?
नाही, आमचं स्वतःचं पब्लिकेशन आहे, मूलनिवासी पब्लिकेशन ट्रस्ट.
बरं, आणि हां, कोणकोणती पुस्तकं तुमच्या स्टॉलवरती असतात?
बामसेफच्या माध्यमातून हे चालतं आहे. क्रांतिकारी बुद्ध. आमच्याकडं मूलनिवासी महापुरुषांच्या विचारधारेचे पुस्तकं असते, ज्याच्यामुळं भविष्यामध्ये येणाऱ्या पिढींची जागृती होणार, वर्तमानात जागृती होणार आणि भविष्यामध्ये महापुरुषांना जो आधारित भारत आहे आणि ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम या साहित्याद्वारे केलं जातं.
कोणकोणती म्हणजे नावं जर सांगायची झाली, महत्त्वाची कोणती पुस्तकं आहेत?
महत्त्वाचे मध्ये क्रांतिकारी बुद्ध आहे, पंढरीचा पांडुरंग कोण आहे, त्याच्यानंतर हिंदू नावाचा धर्म अस्तित्वात नाही, ब्राह्मणों की मातृभूमी युरेशिया, याच्यानंतर कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज आहे, याच्यानंतर स्वातंत्र्याचे दोन आंदोलन आहे, आधुनिक भारतातील स्वातंत्र्याचे दोन आंदोलन आहे, लोकतंत्र का हत्यारा EVM आहे, असे भरपूर प्रकारचे पुस्तकं वेगवेगळ्या प्रकार.
एकंदरीत किती पुस्तकं आतापर्यंत म्हणजे तुम्ही प्रकाशित केलेली आहेत?
आम्ही 250पेक्षा जास्त पुस्तकं पब्लिश केलेत.
अच्छा, आणि लोकांची काय मागणी आहे, म्हणजे कोणत्या पुस्तकाला जास्त मागणी आहे?
हो.
लोकांची मागणी जास्त EVMच्या मुद्द्यावरती आहे. EVMचं पुस्तक आहे, त्याला जास्त मागणी आहे. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची हत्या कोणी कशी व का केली या पुस्तकाला पण एक जोरदार प्रमाणात मागणी आहे. छत्रपती शिवाजी महाराज का बौद्ध धर्माचे संबंध या पुस्तकालाही जादा मागणी आहे. त्याच्यानंतर मग काशी मथुरा किसकी ब्राह्मणों की या बौद्ध की या पुस्तकालाही जास्त प्रमाणात मागणी आहे. अशा भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे ज्वलंत विषय आपल्याकडे आहे, ज्याच्यामुळं प्रबोधन होऊ शकतं आणि त्याची भरपूर मागणी आहे. लोकांची डिमांड पण मोठ्या प्रमाणावर आहे.
आणि किती रुपयांचा म्हणजे जो खरेदी आहे किंवा विक्री आहे ती तुमच्या स्टॉलमधून होत असते?
लाखो रुपयाची उलाढाल होते याच्यामध्ये. लाखो रुपयाचा इथं सेल होतो. लोक लाखो रुपयाचे पुस्तक घेतात, घेणारे लोक खूप आहे इथं. लोकांना गरज आहे. बरेच इतर पण दुकानं असतात, त्याच्यात लोक घेतात, पण आमच्याकडे 1 लाखाच्या पुढं जास्त इन्कम होतं इथं.
तुम्ही किती वर्षापासून येता इथे?
आम्ही एक जवळजवळ 15 एक वर्षापासून इथं येतो आहे.
आणि 15 वर्षांमध्ये अशाच प्रकारचे लाखो रुपयांची पुस्तकांची विक्री होते.
लोकांना सध्या पुस्तकांची गरज आहे, विचारधाराची गरज आहे. लोक शोधतात आणि ज्वलंत जे प्रश्न आहे त्याच्यावरती जे लिहिणारे लोक आहेत, लेखक आहे, त्या लेखकांचा लोक सन्मान करतात आणि ते पुस्तकं घेतात, वाचतात आणि आंदोलनामध्ये काम करतात.
काय नाव आपलं?
माझं प्रणय पिल्लेवान.
कुठून आलात आपण?
सर, नागपूरवरून.
अच्छा, किती वर्ष झालं तुम्ही इथे येत आहात?
मी जवळपास 7 ते 8 वर्ष झाले दरवर्षी इथं येत असतो आणि बुक स्टॉल लावत असतो.
बरं, मला असं समजलं की तुम्ही प्रकाशक आहात, म्हणजे तुम्ही स्वतः पुस्तकं प्रकाशन करत आहात. आत्तापर्यंत आपल्या प्रकाशनाच्या माध्यमातून किती पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत?
जवळपास 10 ते 12 पुस्तके मी प्रकाशित केलेले आहेत आणि सगळे फुले शाहू आंबेडकरी विचारधारेवरती आणि पुरोगामी विचारधारेचे आपण पुस्तकं प्रकाशित करत असतो आणि वितरित करत असतो.
बरं, कोणती अशी महत्त्वाची पुस्तकं तुम्ही आत्तापर्यंत प्रकाशित केली आहेत किंवा तुमच्या बुक स्टॉलवरती आत्ता सध्या आहेत?
अच्छा, मी ॲक्च्युली भारताचे संविधान रिसेंटली पब्लिश केलेलं आहे आणि त्या माध्यमातून हा माझा प्रयत्न केला आहे की संविधानाची जे क्लिष्ट भाषा आहे त्या क्लिष्ट भाषेला आपण सोप्या पर्यायी मराठी शब्दांचा उपयोग करून त्याला आपण सामान्याला कसं वाचनीय करू शकतो, तर तो प्रयत्न मी पहिल्यांदाच संविधानामध्ये केलेला आहे. तो आतापर्यंत कुणी केलेला नाही, कारण की संविधानाच्या कायद्याची भाषा तशी क्लिष्ट असते, वाचायला रुची येत नाही.
बरोबर.
परंतु त्याला आपण सोप्या मराठी पर्यायी शब्द वापरले तर त्याला आपण सोपं करू शकतो. ते मी प्रयत्न केले त्याच्यामध्ये आणि चांगला रिस्पॉन्स मिळाला त्याला.
कहाँ से आप?
जी, मैं दिल्ली से।
क्या नाम आपका?
जी, अमित।
जी अमित जी, ये बुक स्टॉल आप कितने सालों से लगा रहे हैं यहाँ पर?
जी, ये लगभग 2018 से लग रही है यहाँ पे।
अच्छा, 2018 से।
जी, 2018 से।
और क्या अनुभव रहा है आपका अब तक? कितने लोग आपके स्टॉल पर आकर किताबें लेकर जाते हैं? कौन सी किताबें लेकर जाते हैं? डिमांड क्या है लोगों की?
बहुत सारी किताबें हैं, जितनी लगी हुई है सब तो जा ही रही है। संविधान है और फिर आपका ये एक गौतम बुद्ध दीक्षा, भारत रत्न हो गया, फिर ये भारत को ये गोड है जो और क्या कहते हैं उसको, ये मंडल आयोग हो गया और कोडविल है, ये सब किताबें सब, हाँ, हिंदू कोडविल, ये सब सब किताबें निकल रही है।
हाँ, नाम बताइए, नाम बताइए. हिंदू कोडविल.
अच्छा खासा रिस्पांस भी है लोगों का, ठीक है ना।
अच्छा, कौन सी किताबें ज़्यादा बेची जाती है आपके स्टॉल से?
और लेकिन लगभग अभी तो हाँ, संविधान, हिंदू कोडविल है ना, और गौतम बुद्ध की भी बहुत सारी किताबें हैं, निकल रही है अच्छा खासा सब।
संविधान या? हाँ हाँ. अच्छा, तर दिल्लीवरून देखील, म्हणजे मी जसं सुरुवातीलाच म्हटलं की महाराष्ट्राच्या बाहेरून देखील बुक स्टॉल्स जे आहेत ते इथे येतात.
और ये मेरा ये गौतम बुक स्टॉल।
गौतम बुक स्टॉल हे आहे, त्याच्या व्यतिरिक्त सम्यक बुक स्टॉल हे देखील येत असतं. तर महाराष्ट्राच्या बाहेरून देखील लोक जे आहेत ते पुस्तकं विकण्यासाठी, खरेदी करण्यासाठी इथे येत असतात. काय नाव आपलं?
Ashay Pagare, Sugat book depot, Nagpur.
अच्छा, नागपूरवरून आलात आपण.
हो, नागपूरवरचं आहे.
मग किती वर्ष झाले आपण बुक स्टॉल लावतात?
तसं तर माझ्या वडिलापासून चालू आहे हे. तरी आता याला 1967पासून स्टार्ट आहे आपलं बुक्स, मतलब पब्लिकेशन अँड ऑल. बुद्धिस्ट लिटरेचरवरच होते सर्व काही आणि जवळपास 40 वर्ष झाले आहेत इथे चैत्यभूमीवर येऊन स्टॉल लावण्याची प्रथा आपली.
अच्छा, आणि मग तुम्ही किती वर्ष झाले येत आहे?
मला आता इथे 15 वर्ष झाले आहेत.
अच्छा, 15 वर्षांमध्ये काय बदल बघितलाय तुम्ही इथे ऑलरेडी?
इथे बेसिक बदल बघितलं तर हे की आता जे सुविधा मिळत आहे, म्हणजे जे मॅटिंग टाकली आहे, थोडं कंट्रोल, वॉशरूम्स अँड ऑल, हे सर्व थोडं कंट्रोलमध्ये आहे, हे चांगलं आहे. बाकी जे पब्लिकचा उत्साह आहे ते वर्षानुवर्ष वाढतच चाललं आहे.
बरं, आणि आपल्या बुक स्टॉलच्या माध्यमातून किंवा आपल्या प्रकाशनाच्या माध्यमातून किती पुस्तकं आतापर्यंत आपण समाजामध्ये आणलेली आहेत?
हे तर सांगणं काफी कठीण आहे, पण तरी खूप खूप फार कोटी, अराउंड कोटी, 50 वर्ष झाले आहे त्याला. 1967पासून आपण बुद्धिस्ट लिटरेचरमध्येच आहोत. सर्व पुस्तक, जेव्हा पुस्तक नव्हते, बाबासाहेबाची जे पहिली पुस्तक, ही पहिली पुस्तक आहे जी बाबासाहेबांनी जेव्हा कोणाला काही समजत नव्हतं तेव्हा ही पुस्तक ही पूजापाठ म्हणून राहिलं पाहिजे कोणाकडे, 5 पैशापासून सुरू केली होती, आता याची किंमत 10 रुपये झालेली आहे.
हां.
तर असे अनेक पुस्तक बाबासाहेबांचे लिहिलेले सार्वे, PhDवरचे जे पुस्तक आहे the problem of rupee, Milind प्रश्न, बाबासाहेबांनी हे खूप चांगलं सांगितलं आहे की मला शक्य झाले तर मी घरोघरी मिलिंद प्रश्न ग्रंथ पाठवेल. म्हणजे एवढं भारी पुस्तक आहे हे. ही आहे त्रिपिटक आहे आपल्याकडे, सर्व प्रकारचे मराठी पुस्तकं, हिंदी, इंग्लिश, सर्व publication and all, everything we have and we are very obliged to be served in this society.